ठीक आहे, बोला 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 डॉ.
जाती जमातीच्या यादीमध्ये क्रमांक 26ला धनगड हा शब्द टाकलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय अजितदादांना ही सर्व माहिती आहे. मागच्या 50-60 वर्षापासून या राज्यातले धनगर बांधव वर्षानुवर्ष आंदोलनं उपोषणं करत आलेली आहेत. 2014 साली बारामतीमध्ये मोठं आंदोलन झालं. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येईल म्हणून. राज्य सरकार कायम समित्या नेमतात, शिष्टमंडळांकडे तपासणी होती, बैठका घेतात, पण 80 वर्ष होत आली स्वातंत्र्याला, अजून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. सन्माननीय माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलजींच्या उपस्थितीमध्ये लाखोंच्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी मोठा मेळावा घेण्यात आला आणि अटलजींनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिला होता. हे सरकार हे संवेदनशील आहे. धनगर बांधवांच्या ह्या ज्या मागण्या आहेत, विशेष करून अनुसूचित जमातीचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. धनगड हा शब्द धनगर बदलून देण्यात यावा आणि इतर राज्यांमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश केलेला आहे, तर महाराष्ट्र सरकार हे कधीपर्यंत समावेश करून देणार? सारख्या समित्या होतात मंत्री महोदय, सारख्या बैठका होतात.
ठीक आहे, भाषण नको, भाषण नको, बस बोला, उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, निश्चित आहे धनगर समाजावर किंवा बंजारा समाजावर अन्याय होऊ नये ही शासनाची भूमिका आहे. आणि त्या संदर्भामध्येच आत्ता जे काही मागे जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं ते इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की प्रत्येकाचा रोष, मग तो धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, यांचा रोष हा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि आता हे प्रकरण कधीतरी एकदा निकाली काढावं म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता ही समिती नेमलेली. आता ह्या 2-3 महिन्याचा अहवाल जो आपण जो कालावधी जो दिलेला आहे, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहावर स्वतः त्यांनी आश्वासन दिलंय आणि 3 महिन्याचा कालावधी जेव्हा त्यांना दिलेला आहे, तर अहवाल प्राप्त झाल्याशिवाय पुढची कारवाई करणं थोडंसं उचित होणार नाही. म्हणून योग्य मार्गाने आणि जे काही आरक्षण देणे किंवा हा जो विषय असतो या वेळेला त्याच्यामध्ये कोणती कमतरता नसावी या अनुषंगाने मुख्यमंत्री ठोस पावलं उचलतायत. म्हणून आता आणखीन या सर्व प्रकरणाला 3 महिन्याचा कालावधी निश्चित लागणार आहे.
चला पुढे जाऊया.